अर्थ स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण मार्च हा महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुम्हाला महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायचे आहेत. महिला वर्गांना संपूर्ण महिना कसा राहणार आहे, पुरुष वर्गाला या महिन्यामध्ये कोणते कार्य विशेष करण्याचे योग येतील, गुंतवणुकीचे योग येतील, याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावरती आपण आता समजून घेत आहोत. सर्व महिला भगिनींना या महिन्यात येणाऱ्या महिला दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या महत्वपूर्ण लग्नस्थानाचे अधिपती शनिदेव, ज्यांचं गोचर लग्नातनच होत आहे. शनिदेव तुम्हाला विशिष्ट कृपा प्राप्त करून देऊ शकतात, जरीही ते साडेसाती देत असतील तरी सुद्धा. ती म्हणजे तुम्हाला स्वतःला एखादं कार्य करण्यासाठी जे आळस, नैराश्य सातत्याने तुमच्या पाठीशी होतं आणि त्या माध्यमातून नवीन कार्य करण्याची जिद्द कमी झाली होती. मग सर्व महिला आणि स्त्री पुरुष दोन्ही वर्गाला सांगू इच्छिते, तुम्हाला या महिन्यामध्ये ती कार्य पुन्हा करण्याची जिद्द निर्माण होऊ शकते शनिदेवांच्या कृपेने. त्यामुळे आत्मविश्वासाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम म्हणता येईल. धनस्थानाकडे जाऊया. कुटुंब, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी आपण धनस्थानावरनं पाहतो. मोठ्या गुंतवणुकीचे योग आपण धनस्थानावरनं पाहतो आणि या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी राहुदेव आहेत, बुधदेव आहेत, शुक्रदेव आहेत आणि 14 मार्च नंतर रविदेव सुद्धा त्या स्थानात येतील. त्यामुळे तुम्हाला कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढणार आहेत आणि त्यासाठी थोडासा इन्व्हेस्टमेंट करावी, काही ठिकाणी गुंतवणुकी कराव्यात असे काहीसे विचार येऊ शकतात. 18 मार्च नंतर तुम्हाला त्या ठिकाणी कृती करण्याचे योग आहेत. म्हणजेच मोठ्या गुंतवणुकी 18 मार्च नंतर नक्कीच होऊ शकतात. 18 मार्च पर्यंत या गोष्टीसाठी विचारणा किंवा विचार विनिमय नक्की होऊ शकतो. तृतीय स्थानाकडे जाऊयात. भावंडांचं सौख्य आपण तिसऱ्या घरावरनं पाहतो आणि या दृष्टीने विचार केला तर संपूर्ण महिना तुम्हाला भावंडांच्या सौख्याचा अतिशय शुभ म्हणता येईल. या ठिकाणी हर्षलदेव आहेत. 18 मार्च नंतर हर्षलदेवांचं परिवर्तन वृषभ राशीतनं होण्यास सुरुवात होईल. म्हणजेच 18 मार्च पर्यंत हर्षलदेव तुम्हाला एक विशिष्ट फळ प्राप्त करून देतील. ते म्हणजे तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये काम करता किंवा तुम्ही न्यूज रिपोर्टर आहात, तुमच्यासाठी अतिशय योग्य संधीचा काळ, त्यांना संधीचा काळ निर्माण करून देणं, तुमच्याकडनं एखादी गोष्ट खूप महत्त्वपूर्ण गोष्ट घडवून देणं आणि त्या माध्यमातून तुम्हाला प्रसिद्धीचे योग आणणं 18 मार्च पर्यंत हे शुभ संकेत आहेत. याबरोबरच तुम्हाला फिरण्याचे, पर्यटनाचे योग आणि संधी या महिन्यात नक्कीच येऊ शकते हर्षल देवांच्या कृपेमुळे. याबरोबरच प्रसिद्धीचे आणि कीर्तीचे शुभ संकेत संपूर्ण महिनाभर तुम्हाला आहेत. चतुर्थ स्थानावर आपण वाहन वास्तूचं सौख्य पाहतो. वाहन वास्तूच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा संपूर्ण महिना संमिश्र म्हणता येईल. थोड्याफार प्रमाणामध्ये नवीन वास्तू घेणाऱ्या वर्गासाठी विशेष सांगू इच्छिते, तुम्ही महिला भगिनी असाल तर तुमच्यासाठी या महिन्यामध्ये विचार सुरू होऊ शकतात की आपण एखादी वास्तू खरेदी करावी, संकल्पित वाहन वास्तूचं आणि वाहनाचं स्वप्न पूर्ण करावं आणि त्या माध्यमातून तुमचे प्रयत्न सुरू होऊ शकतात आणि त्या प्रयत्नांना गती सुद्धा प्राप्त होऊ शकते. त्यामुळे नक्की तुम्ही प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. याबरोबरच तुमचं जे वास्तू आहे, जे वाहन आहे, तुम्ही वापरताय, हाताळताय, त्या वाहनाचं आणि वास्तूचं सौख्य सुद्धा भरभरून देण्यासाठी हा संपूर्ण महिना शुभ म्हणता येईल. पण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारा पाचवं घर या ठिकाणी बुधदेवांची रास आहे. बुधांचं गोचर धनस्थानात होते, त्यामुळे शिक्षणाचे योग उत्तम आहे. शिक्षणासाठी ऍडमिशन घेणं, फॉर्म फिलअप करणं या सगळ्या गोष्टी तुम्ही या महिन्यात करणार आहात आणि त्या माध्यमातून तुमच्या शिक्षणाला तुम्ही पुढे वाटचालीसाठी प्रवृत्त होणार आहात. असे शुभ संकेत आहेत. क्षेत्रामध्ये शिक्षण तुमचं सुरू असेल तर तुमच्यासाठी थोडासा संमिश्र हा महिना म्हणता येईल. या महिन्यामध्ये तुम्हाला थोडासा अभ्यास वाढवायचा आहे, वाढवण्याकडे तुमचा कल राहिलाच पाहिजे या पद्धतीने मी सूचना देऊ इच्छिते. याबरोबरच तुम्हाला लॉ किंवा इतर क्षेत्रातलं तुमचं शिक्षण आहे, कला क्षेत्रातलं, तर तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा हा महिना उत्तम आहे, कारण शुक्रांची स्थिती उत्तम आहे. त्यामुळे तुमचं काम, कला कौशल्य तुम्ही नक्कीच अगदी योग्य पद्धतीने करून घेऊ शकाल आणि तुमच्या स्वतःमध्ये तो चांगला बदल तुम्ही घडवू शकाल. याबरोबरच शनिदेव लग्नी आहेत, त्यामुळे तुम्ही लॉ क्षेत्रामधलं काम करताय, शिक्षण घेताय, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम आहे. जज म्हणून परीक्षा तुम्ही द्यायची आहे तर तुमच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण कालावधी अतिशय शुभ असाच म्हणता येईल. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे, प्रणयाचे संकेत उत्तम आहेत. याबरोबरच सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानावर आपण जोडदाराचं सौख्य पाहतो. या महिन्यामध्ये जोडदाराचं सौख्य भरभरून मिळेल, तुम्हाला एकमेकांची साथ सोबत करता येईल. ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा या महिन्यामध्ये संकेत शुभ प्रमाणात आहेत. प्रयत्नांची जोड जर दिली नक्कीच तुमचं विवाहाचं कार्य सिद्ध होऊ शकतं, साध्य होऊ शकतं. तुम्ही थोडेसे प्रयत्न कमी पडतायत असं मी या माध्यमातून सांगू इच्छिते. तुम्हाला मिळणारा जोडीदार कोणत्या क्षेत्रातला मिळेल, कुठल्या दिशेचा मिळेल, किती अंतराचा असेल, दिसण्यास कसा असेल, स्वभाव कसा असेल, नोकरी करणारा मिळेल की बिझनेस करणारा मिळेल, अशा अनंत प्रश्नामध्ये तुम्ही अडकला असाल नक्की मला संपर्क करा. त्या माध्यमातून तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार मी तुम्हाला योग्य मार्गदर्शन नक्की करू शकते. याचबरोबर आपण भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावर आपण भाग्योदय होईल का, परमार्थिक प्रगती होईल का, आध्यात्मिक प्रगतीचे योग कसे आहेत हे सगळं पाहतो. या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी शुक्रदेवांची रास आहे. शुक्रांचं गोचर धनस्थानात होतंय. शुक्रदेव राहुयुक्त आहे, त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण महिनाभर कुलदेवतेचं नामस्मरण करणं, कुलदेवतेचं दर्शन घेणं, आध्यात्मिक धार्मिक प्रगतीचे शुभ संकेत दर्शवत असणारा हा संपूर्ण महिना आहे. या महिन्यामध्ये जास्तीत जास्त पर्यटन घडणार आहे. कुटुंबाच्या समवेत तुम्ही एखाद्या तीर्थक्षेत्री दर्शनास जाण्याचे शुभ संकेत या महिन्यात प्रकर्षाने दिसून येत आहेत. याबरोबरच दशमस्थानाकडे जाऊयात. स्थानावर आपण व्यवसाय योग पाहतो. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर तुम्ही वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र किंवा पौरोहित्य या क्षेत्रातलं काम करता, तुमच्या सगळ्यांसाठी संधीचा काळ आहे. एखादं नवीन कार्य तुमच्या हातून घडून येऊ शकतं. तुम्हाला ते जे कार्य तुम्ही रोज करताय त्या कार्यातनं विशेष आनंद प्राप्त होऊ शकतो. तुम्हाला नावलौकिक प्राप्त करून देणारी संधी सुद्धा या महिन्यात प्रकर्षाने दिसून येत आहे. कागद, कापड, गोड पदार्थ, संगणक क्षेत्रातील बिझनेस तुमचे असतील, तुमच्यासाठी उत्तम संधीचा काळ हाच तो म्हणता येईल. त्याचबरोबर खेळासंदर्भातील कार्य तुमचे असेल, त्या संदर्भातील कार्य तुम्ही करू इच्छिता तर नक्कीच त्या कार्याची सुरुवात सुद्धा या महिन्यात होणार आहे.
तुम्ही उत्तम खेळाडू असाल तर तुमच्यासाठी संधीचा काळ हाच तो महिना म्हणता येईल. याबरोबर लाभाची संधी पाहता या महिन्यामध्ये लाभयोग जसा आहे तसा गुंतवणुकीचा योग सुद्धा आहे. त्यामुळे पैसा हा मोठ्या स्वरूपात प्राप्तही होईल, पण तो काही ठिकाणी तुम्ही गुंतवणूक करणार आहात आणि त्या माध्यमातून सकारात्मक खर्च या महिन्यात प्रकर्षाने दिसून येत आहे. आरोग्यासाठी थोडासा खर्च होऊ शकतो. पाय पावलं दुखणं, टाचा दुखणं या संदर्भातील तक्रारी होऊ शकतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला थोडासा अर्थार्जन खर्च करण्याचे योग येऊ शकतात. तर आज आपण समजून घेतलं की तुमच्या राशीला, कुंभ राशीला संपूर्ण मार्च महिना कसा राहणार आहे. आजची ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.